पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा युक्रेन दौरा संपन्न. युक्रेन आणि रशिया दरम्यान शांततेसाठी सर्वतोपरी मदतीचा पंतप्रधानांचा पुनरुच्चार. युक्रेन आणि रशिया यांच्यातला संघर्ष समाप्त करण्याच्या जागतिक राजनैतिक प्रयत्नांमध्ये भारत महत्त्वाची भूमिका बजावू शकतो, युक्रेनचे राष्ट्राध्यक्ष झेलेन्स्की यांनी व्यक्त केलं मत. भारत आणि युक्रेन दरम्यान कृषी, अन्न प्रक्रिया, सांस्कृतिक क्षेत्र अशा चार सामंजस्य करारांवर स्वाक्षऱ्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या जळगाव दौऱ्यावर, लखपती दीदींशी साधणार संवाद. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांची अमेरिकेच्या संरक्षण मंत्र्यांशी द्विपक्षीय चर्चा. अमेरिकेचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार जॅक सुलिवन यांच्याशीही केली चर्चा. भारत अमेरिकेदरम्यान महत्त्वाचा संरक्षण करार, भारतीय नौदलाचं सामर्थ्य अधिक वाढणार. बदलापूर घटनेच्या निषेधार्थ मविआचं आज काळ्या फिती लावून आंदोलन. मुंबई उच्च न्यायालयाच्या निर्णयानंतर आजचा बंद घेतला मागे. नेपाळमध्ये बस दुर्घटनेत महाराष्ट्रातल्या सत्तावीस जणांचा मृत्यू. मृतदेह राज्यात आणण्यासाठी मुख्यमंत्र्यांचा केंद्रीय गृहमंत्र्यांशी संवाद. आणि सलामीचा फलंदाज शिखर धवन याची देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्ती. नमस्कार, मी तुषार पवार. अकराच्या बातमीपत्रात आपलं स्वागत करतो. आता.